प्रश्न पहिला, ऑक्सिजनच्या अणूतील इलेक्ट्रॉनची संख्या किती? पर्याय पहिला सहा, पर्याय दुसरा आठ, पर्याय तिसरा बारा, पर्याय चौथा दहा. आपले योग्य उत्तर पर्याय दुसरा आठ. प्रश्न दुसरा, कोणता वायू हवेपेक्षा हलका आहे? पर्याय पहिला ऑक्सिजन, पर्याय दुसरा हायड्रोजन, पर्याय तिसरा नायट्रोजन, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय दुसरा हायड्रोजन हा वायू हवेपेक्षा हलका आहे. प्रश्न तिसरा, चवदार तळे कोठे आहे? पर्याय पहिला महाड, पर्याय दुसरा पनवेल, पर्याय तिसरा अलिबाग, पर्याय चौथा पुणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय पहिला महाड. प्रश्न चार, ठराविक कालावधीत प्रसिद्ध होणारे. पर्याय पहिला दैनिक, पर्याय दुसरा साप्ताहिक, पर्याय तिसरा नियतकालिक, पर्याय चौथा मासिक. आपले योग्य उत्तर पर्याय तिसरा नियतकालिक. प्रश्न पाच, वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे आहे? पर्याय पहिला कार्बन, पर्याय दुसरा ऑक्सिजन, पर्याय तिसरा हायड्रोजन, पर्याय चौथा नायट्रोजन. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय चौथा नायट्रोजन. प्रश्न सहा, ऑस्कर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? पर्याय पहिला क्रीडा, पर्याय दुसरा साहित्य, पर्याय तिसरा विज्ञान, पर्याय चौथा चित्रपट. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय चौथा चित्रपट. ऑस्कर पुरस्कार हा चित्रपट या क्षेत्राशी संबंधित आहे. प्रश्न सात, माणसाने सर्वप्रथम कोणत्या धातूचा वापर सुरू केला होता? पर्याय पहिला सोने, पर्याय दुसरा लोह, पर्याय तिसरा तांबे, पर्याय चौथा चांदी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर पर्याय तिसरा तांबे. प्रश्न आठ, भारतामध्ये सर्वात जास्त कोणते धान्य खाल्ले जाते? पर्याय पहिला तांदूळ, पर्याय दुसरा गहू, पर्याय तिसरा ज्वारी, पर्याय चौथा बाजरी. आपले योग्य उत्तर पर्याय पहिला तांदूळ. प्रश्न नऊ, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता आहे? पर्याय पहिला परभणी, पर्याय दुसरा मुंबई, पर्याय तिसरा सिंधुदुर्ग, पर्याय चौथा लातूर.
या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय तिसरा सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा हा सिंधुदुर्ग आहे. प्रश्न दहा, चांदोली धरण हे कोणत्या नदीवर आहे? पर्याय पहिला कोयना, पर्याय दुसरा कृष्णा, पर्याय तिसरा वारणा, पर्याय चौथा यापैकी नाही. आपले योग्य उत्तर पर्याय तिसरा वारणा नदीवर आहे. प्रश्न अकरा, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोठे आहे? पर्याय पहिला मुंबई, पर्याय दुसरा पुणे, पर्याय तिसरा सोलापूर, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय पहिला मुंबई येथे महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी आहे. प्रश्न बारा, पालकच्या पानात कशाचे प्रमाण खूप असते? पर्याय पहिला कोबाल्ट, पर्याय दुसरा लोह, पर्याय तिसरा प्रोटीन, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय दुसरा लोह. प्रश्न तेरा, संत नामदेव यांचे जन्मगाव कोणते? पर्याय पहिला नरसी, पर्याय दुसरा पंढरपूर, पर्याय तिसरा देहू, पर्याय चौथा आळंदी. आपले योग्य उत्तर पर्याय पहिला नरसी. प्रश्न चौदा, कांगारूंचा देश म्हणून कोणत्या देशाला ओळखले जाते? पर्याय पहिला भारत, पर्याय दुसरा जपान, पर्याय तिसरा श्रीलंका, पर्याय चौथा ऑस्ट्रेलिया. आपले योग्य उत्तर पर्याय चौथा ऑस्ट्रेलिया. शेवटचा प्रश्न, भारतात शेअर बाजार नियंत्रित करणारी संस्था कोणती? पर्याय पहिला आर बी आय, पर्याय दुसरा सेबी, पर्याय तिसरा एस बी आय, पर्याय चौथा यापैकी नाही. या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.